स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
एक तातडीने एक व्हिडिओ कॉन्फरन्स लागली होती जो मला सोडता आला नाही, त्यामुळे मला यायला उशीर झाला, त्याच्यासाठी मी सर्वांच्या सर्वप्रथम क्षमा घेतो. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपले वस्त्रोद्योग विभागाचे उपसचिव महोदय, खाजगी सचिव महोदय, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार आणि सर्व महत्वपूर्ण आपले अंत्योदय लाभधारक जो राशन कार्ड धारक आहे. या योजनामध्ये जो आपल्याला एक एक साडी मिळणार आहे अंत्योदय राशन कार्ड धारकांना, ते अत्यंत सुंदर आणि एक अत्यंत चांगली योजना या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी राबवतोय. त्याचे कारण आहे की आपण ज्यावेळ आपण म्हणतो की शासनाने विशेषतः काय काय गोष्टी द्यावा, ते असतो रोटी, कपडा आणि मकान. रोटीच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांना पस्तीस किलो राशन या ठिकाणी डिजिटल माध्यमातून मिळत आहे. कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये तक्रार होत असेल, कुठले प्रॉब्लेम होत असेल, त्याच्याबद्दल आपल्याला थेट तक्रार करण्याचा अधिकार आहे. कुठले अडचण होत असेल तो हा प्रश्न सोडवण्याचा अधिकार आहे. मला एक गोष्टीचे सर मी आवर्जून उल्लेख करेल, आदरणीय मंत्री महोदयांनी वेळोवेळी पाठपुरावा करून आपल्या या भुसावळ तालुक्यामध्ये आणि भुसावळ शहरामध्ये एकही लाभार्थी वंचित त्यांच्या राशनतून राहू नये. बारा अंकी नंबरचा प्रश्न असेल या तुमच्या अंत्योदयाचा प्रश्न असेल, त्या एकही लाभार्थी वंचित राहू नये त्याच्यासाठी विशेष प्रयत्न आणि पाठपुरावा केला. त्याच्या आवर्जून उल्लेख मी दोन तीन बाबीबद्दल करेल. सर्वप्रथम आहे की आपला टार्गेट आपल्याला वाढीव मिळालेला आहे. आपले प्राधान्य राशन कार्ड असेल या अंत्योदय असेल, दोन्ही ठिकाणी आपल्याला काय प्रमाणात टार्गेट मिळालेलं आहे, त्याबद्दल साहेबांचे विशेष अभिनंदन, आभार. सर दुसरी गोष्ट आहे की आपले जो मयत लोकांची जो डिलिशनचं काम होता, जो लोक आपले मयत होते परंतु राशनची यादीत होते, याच्यामध्ये म्हणजे चुकीचं काम होण्याची पण शक्यता नकारता येत नाही होती, त्याच्याबद्दल पाठपुरावा करून आणि त्याच्याबद्दल म्हणजे कुठल्याही प्रकारची म्हणजे दबाव येऊ दिला नाही, या गोष्टीचे साहेबांचे विशेष आभार. क्योंकि आपण ज्यावेळी डिलीट करायला जातो ज्या ज्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती आहे परंतु ते दोन व्यक्तीचे राशन घेत असेल तर त्या ठिकाणी खूप तक्रार आणि बाकी गोष्टी येतो. परंतु साहेबांच्या सहकार्यामुळे आणि जो एक व्यवस्थितपणे या ठिकाणी तहसील असेल, तहसीलदार असेल, तहसीलची पूर्ण टीम असेल, त्यासोबत उपविभागीय अधिकारी असेल, त्यांनी जो मेहनत घेतला, या दोनों कारणामुळे मला आठवतो की ज्यावेळी मी या ठिकाणी पहिल्यांदा आढावासाठी आलो होतो आठशेची प्रतीक्षा यादी होती आणि आज माझ्या माहितीनुसार काही प्रमाणात शिल्लक पण आहे. आणि अजून अगर आपल्याला गरज असेल, म्हणजे कुठलाही व्यक्ती अगर सुटलेला असेल, जिल्ह्यामध्ये म्हणजे रिक्त यादी आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये दहा वीस तीस आणि काही तालुक्यामध्ये त्याच्यापेक्षा जास्त शिल्लक यादी आहे, तो आपण त्याची मागणी द्या. आपण जो काही पात्र लाभार्थी असेल, क्योंकि पात्रताच्या जो तपासणी आहे ते आज ऑनलाईन माध्यमातून होत असल्यामुळे विभिन्न गोष्टी त्या ठिकाणी तपासून या ठिकाणी आपल्याला मिळतो. त्या त्यामुळे एक एक अत्यंत सुंदर या ठिकाणी उपक्रम म्हणजे या या प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कापसाचा मोठा भाग आहे. पाच लाख पन्नास हजार हेक्टर कापसाचं प्रोडक्शन म्हणजे म्हणजे खाली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये यवतमाळ कापूससाठी म्हणजे प्रसिद्ध आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त कापूस क्षेत्र लागवडी क्षेत्र असेल या त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न क्षेत्र असेल, उत्पन्न असेल ते आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतं. आता आदरणीय मंत्री महोदय या एक महत्वपूर्ण खात्याचे मंत्री झाले असल्यामुळे आपल्या या ठिकाणी कापूस उद्योगाला पण चालना नक्कीच मिळेल. त्याच्यासोबत आपल्याकडे प्लास्टिकची मोठी क्षेत्र या जळगाव जिल्ह्यात आहे. चारशे पेक्षा जास्त उद्योग प्लास्टिकमध्ये काम करत आहे. टेक्निकल जो टेक्सटाईल आपण म्हणतो, टेक्निकल टेक्सटाईलच्या क्षेत्रामध्ये पण या ठिकाणी चालना मिळेल आणि त्याच्यामध्ये भुसावळ शहर यामध्ये अग्रेसर राहणार आहे. Because भुसावळच्या यदि आपण इतिहास पाहिला, सर्वात जुनी एमआयडीसी जळगाव भुसावळमध्ये झाली होती आणि म्हणजे मोठा औद्योगिक क्षेत्र म्हणून म्हणजे जग म्हणजे देशभरात ओळख भुसावळची होती. तो हा हा जो एक एक स्थान जो भुसावळचा होता ते परत म्हणजे परत या ठिकाणी विशेषतः या विभाग आणि या मंत्रालय मिळणे मिळण्यामुळे मला खूप विश्वास आहे. आणि केंद्र सरकारकडून म्हणजे या भुसावळमध्ये तो डबल फायदा आहे, क्योंकि हे एकमेव असं ठिकाण असेल जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी खासदार पण मंत्री आहे आणि आमदार पण मंत्री आहे. तर या डबल फायदा या भुसावळला केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे आणि प्रशासनाच्या तर्फे जो काही गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो आपण करणार आहे. भुसावळमध्ये सर एक मोठा प्रश्न होता गुन्हेगारीचे एक एक उद्योजक म्हणायचे, मग एवढे मोठ्या संख्येमध्ये लोक हतपार झाले की म्हणजे गुन्हेगारच्या प्रमाणमध्ये पण तेहतीस टक्केच्या म्हणजे फरक मागच्या काही वर्षाच्या तुलनेने झालेला आहे. तर मला हेही विश्वास आहे की भुसावळची प्रगती सर आपले मार्गदर्शन खाली पुढे चालू राहणार आहे आणि भुसावळ आणि पूर्ण जळगाव जिल्हा, पूर्ण महाराष्ट्र राज्य आपले मार्गदर्शन खाली या क्षेत्रामध्ये आणि ओव्हरऑल सगळे इंडिकेटर्स मध्ये पुढे जाणार आहे. मला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे विशेष आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल पण धन्यवाद देतो. परत आपला उशीर केल्याबद्दल त्याच्याबद्दल दिलगिरी परत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यहाँ हर कदम भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.